MPSCमध्ये सहाय्यक महसूलपदी सांगोल्यातील साना फारुख खाटीक यांची निवड झाली. ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. तुम्ही महसूल सहाय्यकपदी तुमची निवड झाली, तुमचा प्रवास कसा होता, काय सांगाल प्रेक्षकांना तुम्ही?
प्रथमतः तुमच्या चॅनेलचे खूप खूप आभार सर. आणि स्पर्धा परीक्षेची तयारी मी बऱ्याच दिवसापासून करत होते सर. 2019 साली पण माझं PSIसाठी झालं होतं, पण 2 मार्काने माझी ती पोस्ट राहिली. आणि त्यानंतर मग 2023ला ही जाहिरात आली आणि त्याच्यानंतर प्री मेन्स आणि हा स्किल टेस्ट अशा 3 टप्पे असतात आणि त्याच्यानंतर ह्याचा रिझल्ट फायनल लागतो.
किती वर्षापासून तुम्ही अभ्यास करता?
2018पासून सर याच्यामध्ये आहे.
मग आतापर्यंत तुम्ही प्रिलिम किती दिल्या?
आतापर्यंत मेन्स पण खूप साऱ्या दिले सर, प्रिलियम्स पण दिलेत. ह्याच्या अगोदर मी PSIची मेन्स दिले, टॅक्स असिस्टंटची मेन्स दिले, परत परत महसूल सहाय्यक अधिकारीची पण मेन्स दिले आणि आत्ता परत एकदा महसूल सहाय्यकपदी माझी फायनली निवड झाली.
याचा तुम्ही आता या MPSCमध्ये उत्तीर्ण झाला आहे, तुम्ही स्पेसिफिक मुलींसाठी काय सांगाल? एक स्पर्धा परीक्षा म्हणजे प्रत्येकाला वाटतं की अवघड आहे, तुम्ही त्या मुलींना काय सांगाल बाबा कसा अभ्यास असतो आणि काय करायला लागेल, थोडक्यात मार्गदर्शन करू.
अवघड असं काय नसतं सर, मार्गदर्शन महत्त्वाचं आहे. आणि कसं होतं, गावाकडं असल्यामुळं बऱ्यापैकी आपल्या गोष्टी माहीत नसतात आपल्याला आणि त्यामुळं बरेच जण ह्याच्यामध्ये वेळ लावतात, त्यामुळे जास्त वेळ जातो. जसं माझं पण तसंच झालं की मला वेळ लागला, कारण मला स्टार्टिंगला मार्गदर्शन करायला कोणी नव्हतं. त्याच्यामुळं हे सांगेन की अगोदर मार्गदर्शन पूर्णतः घेऊनच या क्षेत्राकडे या, जेणेकरून तुमचा वेळ कमी जाईल या क्षेत्रामध्ये. तर हेच सांगेन मी की वेळ कमी करण्यासाठी तुम्ही मार्गदर्शन घेऊन एखादा क्लास कुठला असेल, पण तो क्लास असा सब्जेक्ट वाईज करा. पूर्ण जर केला तर लक्षात येत नाही एवढं. सब्जेक्ट वाईज केलं की तुमच्या लक्षात येतं की बाबा आपल्याला कसे, आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन म्हणजे जे मागचे क्वेश्चन असतात ते वाचले की तुमच्या लक्षात येतं की अभ्यास कुठंपर्यंत केला पाहिजे, कसं केलं पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येतं की ह्या परीक्षेची खोली किती. सर, ही जी परीक्षा आहे ना ती संयमाची सगळ्यात जास्त, ह्याच्यामध्ये खूप वेळ लागतो, कारण बऱ्याच गोष्टी आपल्या हातात नाही आहेत. जरी तुम्ही परीक्षा दिली तरी पण तुम्हाला रिझल्ट कधी लागणार ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला काहीच माहीत नसतं. त्यामुळे मला असं वाटतं या क्षेत्राकडे जर तुम्हाला यायचं असेल तर सगळ्यात अगोदर फॅमिलीचा तर सपोर्ट पाहिजे, त्यापेक्षा तुम्ही स्वतः विद्यार्थी म्हणून एक संयमी हवात, कारण ह्याच्यामध्ये इतका वेळ लागतो ना तुम्ही विचार पण नाही करू शकत. त्यामुळं वेळ खूप जाऊ शकते. त्यामुळे मी म्हणेल की अगोदर तुम्ही एक बी प्लॅन बनवा आणि त्यासोबत जर तयारी केली तर तुम्ही इकॉनॉमिकली जर तुम्ही इंडिपेंडंट असाल तर या क्षेत्रामध्ये तुम्हाला गोष्टी सोप्या जातील. जर तुम्ही कुठलाच काही न करता म्हणजे न कमवता वगैरे डायरेक्ट यामध्ये आला, अभ्यास करत असाल, वारंवार महाराष्ट्र शासनाची कधी जाहिरात निघते कधी निघत नाही, किंवा एक्झाम झाली तर ते पोस्टपोन होतात, कधी कधी ते कोर्टाचे विषय असतात खूप सारे, त्याच्यामुळे बराच वेळ ह्याच्यामध्ये जातो. त्यामुळे जर तुम्ही बी प्लॅन तुमच्यासोबत ठेवलात आणि ते करत करत ह्यामध्ये आलात तर तुम्ही इकॉनॉमिकल जर इंडिपेंडंट असाल तर तुम्हाला मानसिकरित्या त्रास नाही होत. तुम्ही 8-10 तास, दिवसातला 8-10 तास अभ्यास करून 8-10 तास एखादी नोकरी करून म्हणजे स्वतः कमवून जर करत असाल तर हे क्षेत्र बेटर आहे असं मी म्हणेन.
विशेषतः तुम्ही असं कोणता जॉब केला होता कसं?
नाही केला त्याच्यामुळं, हां, नाही केला कारण मला घरून सपोर्ट होता इकॉनॉमिकल, म्हणून मी नाही केला जॉब.
नाही. मुस्लिम समाजात स्पेसिफिकली मुलींना शिकवत नाहीत, लवकर लग्न होतात.
हो.
तर तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला ह्या MPSC सारख्या क्षेत्रात कसं पाठवलं आणि तुम्ही ह्या क्षेत्रात कसं आला आणि आईवडिलांनी तुम्हाला कसं पाठवलं?
ओके. हो, बरोबर आहे सर. आमच्या मुस्लिम समाजामध्ये शिक्षणालाच विरोध आहे. स्पर्धा परीक्षेचा तर विषय पण येत नाही आणि त्यांना ह्याच्याविषयी जास्त माहीत पण नाही. पण जेव्हा मी कॉलेजला असताना माझ्या जे काही फ्रेंड्स होते ते मला स्पर्धा परीक्षेविषयी माहीत झालं, तेव्हा मी माझ्या वडिलांना येऊन ही गोष्ट सांगितली की असं असं महाराष्ट्र शासनाची स्पर्धा परीक्षा असते. आणि मग तेव्हा मी त्यांना प्रोसेस सांगितली की ह्याच्यामध्ये एक्झाम्स असतात, मग आपण महाराष्ट्र शासनाच्या एक्झाम्स दिल्यानंतर आपल्याला नोकरी वगैरे ह्या भेटतात गोष्टी. आणि फर्स्ट थिंग सर माझं असं होतं की मला इंडिपेंडंट व्हायचं आहे. तसं तर मला माझं BSc agri झाल्यामुळं मी अशी पण कुठल्याही कंपनीमध्ये वगैरे जॉब करू शकले असते, पण मला असं होतं की नाही, आपल्याला एक सिक्युअर जॉब पाहिजे, म्हणून मी या क्षेत्राकडे आले. आणि त्याच्यानंतर माझ्या वडिलांना ही गोष्ट बोलून दाखवली, तेव्हा त्यांनी मला काही प्रश्न न करता ते म्हणले की तुला जर इंडिपेंडंट व्हायचं असेल, तुला जर वाटत असेल की तू यामध्ये करते तर तू जाऊ शकते याच्यामध्ये.
आईवडिलांचा सपोर्ट कसा राहिला या?
खूप मोठ्या प्रमाणात राहिला सर, कारण माझ्या आईवडिलांना ह्याचा इतका त्रास आणि दुःख झालं आहे म्हणजे मी नाही सांगू शकत. गेल्या 6 वर्षामध्ये त्यांना खूप समाजाकडून, स्पेशली मुस्लिम समाजाकडून जास्त त्रास झाला आहे. म्हणजे बाकीच्यांचं एवढं काय नव्हतं, पण आमच्याच समाजातले लोकं की लग्न कधी करणार, होतं आहे का नाही, किती वर्ष अजून, ह्या सगळ्या गोष्टींचा खूप म्हणजे वडिलांना तर माझ्या एवढा त्रास झाला या गोष्टींचा खूप जास्त, म्हणजे लिटरली त्यांनी लग्नात जायचंसुद्धा सोडलं होतं की लोकं विचारायचे हा प्रश्न म्हणून. पण त्यांनी सांगितलं की नाही, माझ्यावर विश्वास होता, कारण मी प्री मेन्स सगळ्या बऱ्यापैकी पास होत होते. त्यांना वाटत होतं की नाही, ही करू शकते, म्हणून हे मी कॅरी फॉरवर्ड केलं आणि ते इथंपर्यंत आज पण ते माझ्यासोबत आहेत आणि पुढं पण तेच सोबत राहणार आहेत.
आता तुम्ही MPSC महसूल सहाय्यकपदी तुमची निवड झाली, मग इथंच थांबणार आहे का पुढं अजून पुढचा प्रवास तुम्ही चालू ठेवणार आहे?
नाही ठेवणार आहे सर, पुढच्या पण आत्ता चालू आहे, पुढं पण करणार आहे ह्याच्या, म्हणजे ह्याचा पुढचा पण स्टडी माझा सुरू असेल.
शिक्षण किती झाले आणि कुठे झाले?
इथं तर 10वीपर्यंत सर माझं माध्यमिक कन्या प्रशालेला झालं आणि त्याच्यानंतर मी 2 वर्षाचा 3 वर्षाचा डिप्लोमा केला ॲग्रिकल्चरचा आणि त्याच्यानंतर BSc agri मी अकलूजला केली, रत्नाई कृषी महाविद्यालयाला. म्हणजे माझं ग्रॅज्युएशन BSc ॲग्रीमधून झालं.
साना फारुख खाटीक यांचे वडील आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
नमस्कार सर, बोला.
साना फारुख यांनी MPSCमध्ये महसूल सहाय्यकपदी त्यांची निवड झाली, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हं. त्याबद्दल सांगायचं म्हणजे आज ती 6 वर्ष झालं, 6 वर्ष झाले MPSC करते, आता ती पास झालेली आहे.
त्यासाठी तुम्ही सपोर्ट कसा केला काय?
सपोर्ट म्हणजे आहे असं हुशार.
म्हणजे मुस्लिम समाजात तर मुली शिकवत नाहीत,
मुस्लिम समाज शिकवतच नाही, एक जिद्दीने शिकवली आपण एक मुलगी जिद्द.
मुस्लिम समाजाने विरोध केला असेल तुम्हाला?
हां, सगळा विरोध केला आहे ना, मी वैयक्तिक केला आहे.
तुम्ही व्यक्ती विरोध करून तुमच्या मुलीने हे यश संपादन केलं.
शिकवलं मुलीला. हां हां.
तुम्ही काम काय करता?
मी मटण धंद्याचा व्यापारी आहे. बोला.
या व्यवसायामध्ये बऱ्यापैकी मटण धंद्यामध्ये तर एवढासा पैसा येत नाही, तरी तुम्ही 7 वर्ष या मुलींना शिकवलं, तर 7 वर्ष कसं आर्थिक परिस्थिती तुम्ही कशी हाताळली?
अशीच ना थोडं करत करत असं थोड्या थोड्या पैशानं भागत तसं 2000, 1500, कधी 1000 असं देत होतो मुलीला.
कधी तुम्हाला असं दुसरीकडनं काढायची वेळ कधी आली मुलीसाठी असं?
आली होती पुष्कळ पुष्कळ आली ती, पुष्कळ दिले.
कारण की महिन्याला किती खर्च व्हायचा?
महिन्याला कधी 4000, कधी 5000.
पुण्यासारख्या ठिकाणी जर राहायचं म्हणलं तर रूम भाडं 2-3 हजार, मेस आले, त्यात तुम्ही मटण व्यवसाय करून तुम्ही पाठवत होता, तुम्ही कसं काय हे सगळं हँडल केलं?
हां, हे असंच ना तो म्हणजे ह्यातलं राहिलेलं आपण जे खर्च करून ठेवायची एक अपेक्षा होती आपली, मुलीला शिकवायचं होतं, एक जिद्द ठेवली होती आपण ती काय की मुलीने शिकावं आणि पुढं जावं. मुलगी फार हुशार होती म्हणून पाहिलं मला ती पहिली दुसरीपासून माहीत होतं की मुलगी शिकणार आणि ज्यादा ही होती ना ती इच्छा शिकायची होती. पुन्हा मी लग्नाचं विचारलं मुलीला की काय करायचं, नाही मी पप्पा आब्बा मी स्वतःच्या पायावर उभा राहणार तेव्हा मी लग्न करणार, तोवर मी लग्न करत नाही.
तुमच्यात तर मुस्लिम समाजात लवकर लग्न करतात, तर तुम्ही लग्न लवकर काय केलं नाही?
हम्म. नाही, मला पसंत पडलं नाही ना. हे पसंत म्हणजे काय, ती काय उपयोग आहे त्याचा, ती काय उपयोग नाही. 12 वर्षात, 14 वर्षात, 16 वर्षात ती वय बघित नाही, पण मुलगी स्वतः म्हणत होती मला स्वतःच्या पायावर उभा कराय.
आणि हे क्षेत्र असं आहे की 5-7 वर्ष तर जातात आणि 7 वर्ष गेले, 8 वर्ष गेले तरी पण ह्या क्षेत्रामध्ये पास होईल नापास होईल गॅरंटी नाही.
ह्याचा काय मीच विचारच केला नाही.
तरी पण तुम्ही कसं काय
फक्त मला शिकवायचं आणि तिला शिकायचंच होतं.
एवढा मोठा सपोर्ट?
हां, एवढा मोठा सपोर्ट केला आम्ही, पण तिला मुलीला शिकायची इच्छा होती ना. मुद्दा हा आहे पहिला, त्याला स्वतःच्या पायावर उभा राहायचं होतं, मुद्दा हा आहे.
शिकायची इच्छा असल्यामुळे तुम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिले.
हां.